इको ज्यादा हो गया भाई. जय भीम जय भीम वाला म्हणून गंमत होत नाही, तयाकडे बघण्याची हिम्मत होत नाही. गोड बोलून समाजात किंमत होत नाही. गोड बोलून अशांची समाजात किंमत होत नाही.
हॅलो हॅलो, आवाज बढ़ा के रखो ना दादा, बार बार कहने की जरूरत नहीं पड़ेगी. ओके. आज आपण बघताय जिकडे तिकडे आरक्षणाचं वादळ निर्माण झालेलं आहे. जो उठतो तो आरक्षण मागतोय. प्रत्येकाला वाटत आहे की आपल्याला आरक्षण हवे, तर कुणाला आरक्षण मिळण्यासाठी उपोषण करत आहेत, आंदोलन करत आहेत आणि ज्यांना ते आरक्षण आहे ते आरक्षण टिकवण्याकरिता सुद्धा आंदोलन होत आहेत. आणि यामध्ये काही तर लोक असे आहेत की कित्येक वर्षापासून आरक्षणाचा फायदा तर घेत आहेत, पण साधं ज्यांच्यामुळे आरक्षण मिळालं आणि ज्याचा फायदा घेत आहे अशा बाबासाहेबांचं नाव कधी त्यांच्या ओठावर आलं नाही आणि त्यांना माहीत सुद्धा नाही. असं वातावरण असताना या बाबासाहेबांनी दिलेलं आरक्षण आता त्यांना परत टिकवायचं आहे, म्हणून असा आशयाचं गीत मी आपल्या समोर सादर करते आहे, तेव्हा लक्ष असावं. के विझले दिवे, के विझले दिवे, परंतु वाती अजून आहे. पडक्या घराची माझ्या माती अजून आहे. मनोज राजा मीच करून सर्व नाश आमचा, कारण आमच्या मध्ये जाती अजून आहे.
आमच्यामध्ये
वंचित बहुजन आघाडी धारवाडा, विनोद खोब्रागडे, प्रवीण काका, सुमित भाऊ सोनवणे यांच्याकडनं 701 रुपयाचं धम्मदान आलेलं आहे. आणि म्हणणं आहे काय, अरे एवढं दिवस देऊन आरक्षण, नाच गाण्याचा प्रोग्राम म्हटला, नाच गाण्याचा प्रोग्राम जर असेल तर पब्लिक अशी भरभरून येतात, परंतु प्रबोधनाचा कार्यक्रम म्हटलं की 2-4 लोक फक्त उपस्थित असतात. परंतु तिवसा शहराचं नाव एवढं गाजलेलं आहे की प्रबोधनाच्या नावावर सुद्धा एवढी मोठी जनता, बाबासाहेबांची लेकरं तुम्ही येत आहात, कमाल आहे. तुमचं अभिनंदन मी करते आहे आणि म्हणते काय, एवढा दिवस घेऊन आरक्षण, एवढा दिवस घेऊन आरक्षण, एवढे दिवस घेऊन आरक्षण, कधी तोंडात नव्हतं नाव. बाबासाहेबांच्या नावावरती फक्त आरक्षण लाटायला पाहतात, परंतु त्यांचं नाव सुद्धा घेत नाही. एवढा दिवस घेऊन आरक्षण, एवढा दिवस घेऊन आरक्षण, एवढा दिवस घेऊन आरक्षण, एवढा दिवस घेऊन आरक्षण, कधी तोंडात नव्हतं नाव. आणि मग याच्या कुडात घुसलंय पाणी, याच्या कुडात घुसलंय पाणी, हो याच्या कुडात घुसलंय पाणी, एवढं दिवस घेऊन आरक्षण कधी तोंडात नव्हतं ना, आणि याच्या कुडात घुसलंय पाणी तव आठवला भिमराव. जेव्हा कुडात घुसलंय पाणी तव आठवला भिमराव. अरे बाबासाहेबांशी बेमानी करणाऱ्यांनो, सांगा तुम्हाला काय कळले आहे बाबासाहेबांशी? अरे बाबासाहेबांशी बेईमानी करणाऱ्यांनो, सांगा तुम्हाला काय कळले आहे? अरे फुकटचं आरक्षण घेता पण रक्त माझ्या बापाचं जळलं आहे. अरे मंदिरात घंट्याशिवाय काही मिळणार नाही, मंदिरात घंट्याशिवाय काही मिळणार नाही हे भक्तालाही कळलं आहे. अरे म्हणून यांचे पाय आता आरक्षणाकडे वळले आहे. जेव्हा कुळात घुसलंय पाणी, जेव्हा कुळात घुसलंय पाणी, तेव्हा आठवला भिमराव. या समाजाला ज्या व्यवस्थेने हजारो वर्षापासून गुलामी ठेवलं आणि त्यांचा विकास सुद्धा होऊ दिला नाही, अशा व्यवस्थेला बाबासाहेबांनी बुडातून उकरून टाकलं आणि या देशातील सगळ्या जाती धर्माला एका रांगेत बसवलं. तरी समाजातील काही घटक जाती बाबासाहेबांनी या देशाच्या मुख्य प्रवाहात येण्याकरता त्यांना आर्थिक, शैक्षणिक आणि राजकीय आरक्षण दिले. परंतु समाजातील काही उच्चवर्णीय लोक बोलायचे की हे लोक भिकारी आहेत आणि हे आरक्षणावर जगतात, म्हणून अशा लोकांना म्हणायचं काय, राजकीय असो की असो ते शिक्षण, राजकीय असो ते असो ते शिक्षण, अरे त्यांच्यासाठी आता लागे आरक्षण. भिकारी आम्हाला म्हणायचे काल, भिकारी म्हणायला, अन त्यांच्यासाठी आता करतील उपोषण. आधी होता की निळा झेंडा लावल्याशिवाय यांची रॅली पूर्ण होत नव्हती. अरे निळा झेंडा लावल्याशिवाय यांची रॅली पूर्ण होत नाही किंवा नाव भीमाचं घेतल्याशिवाय यांचं भाषण सुद्धा पूर्ण होत नाही. निळा झेंडा लावल्याशिवाय यांची रॅली पूर्ण होत नाही किंवा नाव भीमाचं घेतल्याशिवाय भाषण पूर्ण होत नाही. अरे काल हलाल झाल्या पिढ्यान पिढ्या मनुच्या शोषणाने, आता फक्त jaybhim जरी बोलले तरी कुणाचंही शोषण होत नाही. निळा झेंडा, झेंडा निळा तो घेऊन हाती, निळा झेंडा तो घेऊन हाती, निळा झेंडा तो घेऊन हाती, लागले फिराया ते गावोगाव. जेव्हा कुळात घुसलंय पाणी, जेव्हा कुळात घुसलंय पाणी, तव आठवला भिमराव. बाबासाहेबांनी आपल्यासाठी एवढं सगळं करून ठेवलंय की कधीही कमाई संपणार नाही असं आपल्यासाठी करून ठेवलं आहे. आणि तरी सुद्धा या घटनेला बदलवण्याचं काम हे मनुवादी करतायत. म्हणून काय म्हणते आहे, अरे जोहार मायबाप म्हणावे लागेल तो काळ समजता काय. जोहार, आधीचा काळ होता की जोहार मायबाप म्हणावं लागेल तो काळ समजता काय. अरे घटना लिहिली, घटना दिली नेहरूच्या हाती, त्याला विचार समजता काय. अरे
चालू द्या, चालू.
मनुवादाला की असंच होते बरं, खरं की नाही? अरे बोलत जा पटापटा, थंडी लागायला लागली का? माझ्या मायमावल्यांना बोलत जा. आपल्याला पण आरक्षण आहे, जेवढं पुरुषांना आहे तेवढं महिलांना सुद्धा आहे. म्हणून तर मी तुमच्या समोर आता इथे बसलेली आहे. खरं आहे ना? क्या बात है मेरी बहन के लिए. देखो, मुझे तो ऐसा लगता है की फक्त माझ्या एकट्या बहिणीला समजलं की काय, आणि बाकी फक्त थंडीच्या नावाने फक्त बसल्या म्हणून बसल्या आणि रात्रभर जागायचं आहे म्हणून, असं तर नाही ना? म्हणून म्हणते आहे काय, अरे जोहार मायबाप म्हणावे लागेल तो काळ समजता काय, घटना दिली नेहरूच्या हाती तो विटाळ समजता काय? अरे घटनेने साऱ्यांनाच न्याय मिळवून दिला कृपाचारी, मग घटना बदलवणे म्हणजे बाहुल्यांचा खेळ समजता काय? अरे घटना बदलविणे म्हणजे बाहुल्यांचा खेळ समजता काय? धोक्याची घंटा ध्यानात आली, धोक्याची
ध्यानात आली, धोक्याची घंटा ध्यानात आली, घंटा ध्यानात आली.
धोक्याची, अरे संविधानाची मग आठवण झाली.
संविधानाची आठवण झाली, संविधानाची आठवण झाली, संविधानाची आठवण झाली.
अरे एक एक कलम वाचत झाली, एक एक कलम,
वाचत झाली,
एक एक कलम वाचत झाली. अरे हक्क आपली शोधू लागली.
आपली शोधू लागली, आपली शोधू लागली.
आरक्षणाने काय होते तर राजकीय आरक्षण समाजाची पिढी घडवत असते, परंतु काही लोक राजकीय आरक्षण घेऊन फक्त स्वतःचे भले करत असते. स्वतःच्या नावावरती मोठमोठे कारखाने, स्वतःच्या मोठमोठे बंगले, कशामुळे? अरे धोक्याची घंटा ध्यानात आली.
धोक्याची घंटा ध्यानात आली,
अरे ज्यांना ज्यांना आरक्षण पाहिजे आहे त्यांच्याच नेत्यांना आज आरक्षण नको है ना, असं आपल्याला आता दिसू लागलं आहे. म्हणून म्हणते आहे धोक्याची घंटा ध्यानात आली.
ध्यानात आली, धोक्याची घंटा ध्यानात आली.
असे प्रबोधनात्मक गाणी ऐकण्यासाठी कलेजा लागतो, समजायला सुद्धा बुद्धी लागते. अरे धोक्याची घंटा ध्यानात आली, संविधानाची मग आठवण झाली. अरे एक एक कलम वाचत खाली, एक एक कलम वाचत खाली, हक्क आपली शोधू लागली. आहे सगळ्यांचा याचाच फायदा, आहे सगळ्यांचा याचाच फायदा, राहिलो उगाच मागे राव. आहे सगळ्यांचा याचाच फायदा, आहे सगळ्यांचा याचाच फायदा, राहिलो उगाच मागे राव. आणि जवा कुळात घुसले पाणी, जवा कुळात घुसले पाणी, तव आठवला भिमराव. आणि गीताची शेवट आपल्या समोर सादर करते आहे आणि लगेच पुढचा टर्न मी राहुल दादांना देते आहे. आणि म्हणणं काय, अहो मजबूत देशाची ही लोकशाही, तिच्या पुढे काही चालत नाही. मजबूत देशाची ही लोकशाही आणि तिच्या पुढे काही चालत नाही, कारण आरक्षण बाबासाहेबांच्या कायद्यात आहे. आरक्षण बाबासाहेबांच्या कायद्यात आहे. अरे खरी किंमत बाबासाहेबांच्या वायद्यात आहे. अमोल लाख उड्या मारतील जातीवादी माकडं, अमोल लाख उड्या मारतील जातीवादी माकडं, पण जोपर्यंत संविधान आहे तोपर्यंत तुम्ही फायद्यात आहे. अरे मजबूत देशाची ही लोकशाही, तिच्या पुढे काही चालत नाही. चंदनाची सर इतर लाकडं करू शकत नाही, चंदनाची सर इतर लाकडं करू शकत नाही आणि वाघाची सर इतर माकडं करू शकत नाही. म्हणून मजबूत देशाची ही लोकशाही, तिच्या पुढे काही चालत नाही. जगामध्ये लोक देतात जगामध्ये लोक देतात ग्वाही, बाबासाहेबांविना पर्याय नाही. उड्या मारतील.